गुरुदेव खंडेश्वर यांना शिष्य विमल देवगण यांचा प्रणाम.
गुरुवर्य खंडेश्वर बाबा यांना शिष्य माणिकचंदचा साष्टांग प्रमाण आपलं प्रणाम.
गुरुदेव खंडेश्वर यांना शिष्य कमला पसंत कडून भावपूर्ण श्रद्धांजली. आई गे प्रणाम प्रणाम स्वीकार करा गुरुदेव. आई गे.
तेरा क्या होगा कालिया?
शस्त्रविद्येचे धनी महामंडलेश्वर गुरुवर्य माननीय खंडेश्वर चिपळूणकर भाऊ यांना शिष्य इब्राहिम बाबाचा साष्टांग दंडवत प्रणाम.
तथास्तु. अय असा करायचा असतोय प्रणाम.
गुरुजी गुरुजी.
हा जावा जावा. आज तुमची परीक्षा आहे सगळ्यांची.
एक्झाम?
होय, घटक चाचणी आहे तुमची. या एका एकानं. ही एक चिमणी आहे.
गुरुदेव पोपट आहे देव.
इकडे मोरला बोलायचं नाही जा. तर तुम्हाला या चिमणीचा डोळा टिपायचा आहे. होय, होय, दगड मारून नाही, बाण मारून, बाण मारून. चिमणीचा डोळा ही तुमचं लक्ष आहे. माणिकचंद हे काय करते? हान त्याला, हान.
काय जी गुरुदेव?
गावात उपटा आला इथे.
सॉरी सॉरी गुरुदेव, माफ करा.
धनुष्य चल. काय दिसतंय तुला?
चिमणीची शिफ्टी.
तू ना पासायच ठेव, सोड तू. कमला पसंत.
जी गुरुदेव.
एक मिनिट थांब.
तुझं काय इकडे? काय दिसतंय तुला?
मेंढर.
तू नापास आहेस.
अहो गुरुदेव माग तरी बघा की.
तिर तिर इकडे कुठं आला? चल चल चल, बाण लागेल, चल. थिर थिर थिर. हा आता काय दिसतंय तुला?
काहीच नाही.
हा अरे एका जागेवर बस की तू. हा काय दिसतंय आता? कमला पसंत. हा कमला पसंत. अरे काय दिसतंय? वाह, काय परफेक्ट नियम आहे. तुला का पक्षाच्या डोळ्यात मार म्हटलं बाण, तू ह्याच्या डोळ्यात मारला शी. तुझा अंगठा इकडे कापून घेतो.
का गुरुदेव?
तू ह्या विद्येचा भविष्यात चुकीचा वापर करणार.
आई शपथ नाही करणार गुरुदेव.
मग ठीक आहे, चला बांधून आणा येताना.
अरे इब्राहिम बाबा.
जी गुरुदेव.
काय दिसतंय तुला?
डोंगर.
ए त्याला धनुष्य घे, धनुष्य घे.
सॉरी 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 गुरु, एक चान्स एक चान्स.
हा नेम तर सर, काय दिसतंय तुला?
चिमणीचा पाय.
जरासं वर धर. काय दिसतंय आता तुला?
ढग.
एवढ्यावर धरायचं नव्हतं, असं असं सरळ.
हा,
चिमणीच्या डोळ्यात मारायचं आहे, सगळं ध्यान लक्षावर पाहिजे.
आणि अशोक सरापूर.
अशोक सराफर म्हणतेशी लक्षावर म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे नव्हे, ध्येयावर, टार्गेटवर फोकस. काय दिसतंय तुला?
चिमणीचा डोळा.
शाबास, मार बाण.
जी गुरुदेव.
एक दोन तीन चार पाच. इकडे डोळा एवढ्याला माहिती, चल तिकडे. तुला का ग्रेस मार्क देऊन बी पास होणार नाहीस. नेक्स्ट कोण आहे? विमल देवगण.
बोलो जुबा केसरी.
हा जुबा केसरी. ए उचल बाण.
प्रणाम प्रणाम गुरुदेव.
काय दिसतंय तुला?
काय दिसत नाही गुरुदेव.
डोळे उघड, डोळे उघड दोन्ही. एक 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 डोळा बंद. हा, काय दिसतंय तुला?
चिमणीचा डोळा गुरुदेव.
वा शाबास. असं तुमचं लक्ष कायम ध्येयावर पाहिजे. लक्षावर ध्यान केंद्रित करा. फोड डोळा.
जशी आज्ञा गुरुदेव.
आ!
सॉरी.
तुला का चिमणीच्या डोळ्यात मार म्हटलेलं, माझ्या डोळ्यात मारला तुझ्या तर आता थांब.
ह्या खंडेश्वर बाबाचं लय उलट आहे बाबा. लक्षावर ध्यान केंद्रित करा, ध्यान केंद्रित करा तर आपला कार्यक्रम लागायचा लढाईत.
होय,
काय केलं पाहिजे?
मला वाटतंय आपल्याला दुसरीकडे ट्युशन लावायला पाहिजे.
खंडेश्वर सोडून गावात दुसरं ट्युशन घेणार कोण आहे तेव्हा ती?
हा, तो बी एक मुद्दा आहे म्हणा.
मामा पेर खाऊ दे की जावा.
आज बघतो तुझा पुन्हा.
हा बघा बघा जावा.
गुरुदेव की गुरुदेव की जय हो, गुरुदेव की जय हो, गुरुदेव की जय हो, गुरुदेव गुरुदेव की जय हो.
अरे काय हाय?
गुरुदेव कुठं होता तुम्ही?
मी घरात होतो.
अहो तुमचीच कमी होती आमच्या जीवनात.
कोण आहे तुम्ही?
तुमचीच पोरं.
हे कधी झालं? अय ब्रह्मचारी आहे मी.
पोरं म्हणजे आम्ही तलवारबाजी शिकाय आलोय. आम्हाला तुमचं चेल बनवा, चेल.
ए, नाही नाही, जावा घरला.
Please please Gurudev please.
बर बर ठीक है, अच्छा है अच्छा है, चलो क्या है उसमें, चलो
चलो चलो.
तलवारबाजी म्हणजे कला नाहीच मुळात, नुसता मुठ्ठीचा खेळ. काय मुठ्ठीत तलवार धरायची आणि नुसता
मुठीचा खेळ.
सॉरी सॉरी, फक्त असं करायचं.
आणि
आणि काय निवांत, तुझं काय चाललंय?
ते नव पुढं काय?
हा, तलवार धरून असे टक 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 बचाव करायचा. जास्त एनर्जी घालवायची नाही, बचाव करायची जेवढे एनर्जी लागते तेवढीच एनर्जी वाचवून ठेवायची. सापदिशी वार होतो, सावध राहायचं. बाकी सगळा खेळ प्रॅक्टिसचा आहे. तुम्ही नव्वद टक्के शिकलाय आता.
कधी शिकलो?
हे आता शिकलास, हे हे शिकायचं होतं. चला आता प्रॅक्टिस, चला हे घे, तुला बचाव करायचा आहे.
चला.
नेक्स्ट तू ये रे विमल. काय नाव तुझं? कमल.
विमल, विमल देवगण.
या पुढचा काय का बचाव करा. अरे काय खेळताय, बचाव कसला करताय तुम्ही?
तुम्हीच म्हणला की कमी एनर्जी वापरायची म्हणून.
मी म्हटलं तेवढीच एनर्जी लावायची जेवढ्यात बचाव होईल.
बर बर.
नेक्स्ट. अच्छा है, टक टक टक. बस तिकडे, तुला येत नाही खेळाय. अरे काय खेळतो तो बारक्या, तू ये रे जरा.
ए नाही झालंय माझं बास आता.
अरे ये, तुला भारी येतं खेळाय. नको नको, चला या, तुम्हाला पुढच्या टिप्स देतो. अरे युद्धात लय मोठ्या जखमा होणार आहे त्या. हे नुसतं किरकोळ आहे, डेमो उतारे. हा हा
हा नाही एवढं दुखत.
हा, दुखण्याचं मी विचारलेलंच नाही अजून. बरं जातो, बायको वाट बघत असेल माझी.
हा गुरुदेव, तुम्ही तर ब्रह्मचारी आहे.
होतो, आता नाही.
हा
मगाशी गंमत केली ना तुमचे. मी कुठला ब्रह्मचारी, चार पोरं आहेत मला, तुमचे एवढे असतील आता, माहित नाही कुठे गेलेत.
हा
तर मुलांनो, धनुर्विद्या असो नाही तर तलवारबाजी, कुठली पण युद्धकला असो, त्यासाठी शरीर मजबूत पाहिजे आणि त्यासाठी कसरत पाहिजे.
जे गुरुदेव, आत्ताच घरात पिऊन येतो.
काय
सरबत पाहिजे म्हणला नव्ह का?
अरे सर्वांना कसरत पाहिजे, व्यायाम. उठा, व्यायाम करा, शिकवतो तुम्हाला.
बर बर.
एक दोन, असं पन्नास पन्नास दंड मारा. चला. झोपायला शेवट उठ, झोपायला नाही, झोपायला नाही, मार. चल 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 चल.
गुरुदेव बस.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. चला आता बैठका मारा, बैठका. चला, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या. ओय, तुला नाकाने घेऊन नाकातनं सोडा सांगितलं, कुठनं सोडला श्वास?
अय हाय का हाय हाय का? आणि एक महत्वाचा संदेश देतो तुम्हाला, युद्धात कधीच पाठ दाखवू नका. जीव गेला तरी चालेल पण पळून जायचं ना युद्धातनं.
जी गुरुदेव.
हा, एक टेबू देतो तुम्हाला, परिस्थिती हाताबाहेर निघाली असं वाटलं की लढाई सोडून तिथल्या तिथंच कलटी हाणाची, पळून जायचं.
पण गुरुदेव, पाठ दाखवून पळणं म्हणजे भित्रापणा होईल.
मग दुसरं काहीतरी दाखवा रे, पण पळा तिथनं. बचेंगे तो और लड़ेंगे क्या है, लेकिन उसके लिए जिंदा होना मांगता है.
बराबर आहे, बराबर आहे.
शत्रू जर निशस्त्र असेल, त्याच्या हातात कुठला हत्यार नसेल तर अशा शत्रू हल्ला करू नका, त्याला सोडून द्या.
जी गुरुदेव.
चुकायचं नाही, आधी सांगू ठेवतो. शत्रू आणि तो पण निशस्त्र, अशी संधी परत परत येत नाही रे बाबांनो. त्याला सोडायचा नाही, तिथंच तोडायचा, घावला की सोडायचा नाही.
पण गुरुदेव, निशस्त्र शत्रूवर वार करणं म्हणजे चुकीचं आहे.
अरे सोन्या, आपण जर निशस्त्र शत्रूच्या तावडीत घावलं तर ते सोडेल का रे आपल्याला?
नाही.
मग मंदिर संधी साधून घ्या ना रे, हा ना तिथंच.
गुरुदेव गुरुदेव गुरुदेव.
अच्छा है, अच्छा है.
भावा, काल आपल्याला नाना पाटेश्वरनं कसल्या भारी टिप्स दिल्या तलवारबाजीच्या, एक नंबर शिकवतय.
होय होय.
माणिकचंद, ती बघ.
सोड मला, परत माझ्या अंगाला हात लावाय नाहीस. तिकडे.
अरे तू बायला छेडायला लागलाय, बघतोस काय? बाण मार त्याला.
थांब, मारतो.
सर तिकडे. तुला एकदा सांगितलं का का नाही?
नाही.
सर तिकडे.
अरे मार
आता बाया, बाण कुणी मारला?
धन्यवाद म्हणायची काय गरज नाही, बाण मीच मारलाय. नेम कसा वाटला?
मूड द्या तुला नेहला जाळायला, तुला नवराय माझा येऊ.
ए, पळ लवकर.
हो दादा, रुमाल तेवढा काढून द्या की.
हा देतो की.
थांब भावा, धनुर्विद्येचा वापर केव्हा होणार? एका सेकंदात रुमाल काढून देतो बागच.
अंडरपॅन्ट कोणाची गावली? असू दे मला.
अत्तेच्या आईला रुमाल सोडून अंडरपॅन्ट गेली वाटतं.
आय, माझी अंडरपॅन्ट गेली तुमच्या तर आता.
तर काल आपण शिकलं की युद्धातनं पळून जायचं नाही, शत्रूला पाड दाखवायची नाही अजिबात.
गुरुदेव,
काय?
एक लघुशंका होती.
मग काय कानात करतोस का? तिकडे तिकडच्या मागे जा.
अहो तसली लघुशंका नाही, एक छोटीशी शंका होती.
काय बोल.
मैदानात जर का शत्रू जड जायला लागला तर पळून गेलं तर चालणार नाही.
बस बस जागे पळून जातो या. अजिबात पळून जायचं नाही, काय जरी झालं तरी, मेलं तरी चालेल पण मैदान सोडायचं नाही.
पण नाना पाटेश्वर म्हणत
कोण कोण काय म्हणलं?
कोण आहे कोण आहे?
हा
बुरट्या, आपण दुसरीकडे युद्धकला शिकायला जातोय ते सांगू नकोस, जरा तोंड बंद ठेव की.
हा
तर आज आपण बघणार आहे की युद्धामध्ये का ए ठेव तिथं. अरे ठेवतोस का?
आयो ग, मम्मी नाव सांगणार आहे मी.
युद्धात आल्यानं मरण म्हणजे वीर मरण. युद्धात मेला तरी चालेल पण पळून जाऊ नका.
मास्तर, राधेबाईच्या पोराला मारलेस तू, सुट्टी नाही तुला.
गुरुदेव कुठं पळताय?
पळत नाही. माझा धनुष्यबाण कुठे आहे?
अहो इकडं आहे.
ए, ती बघा तलवार घेऊन आले ती.
नाना पाटेश्वर.
अच्छा है, अच्छा है. मार. आ, तुझ्या आईला तुझ्या इकडे ये रे जरा, जरा हड्डीला सोड रे. चल. अच्छा है, अच्छा है, अच्छा है. कमला पसंत मार.
जी गुरुदेव.
अच्छा है. नालायका, धनुर्विद्येचा चुकीचा वापर करतोस तू.
सॉरी गुरुदेव, एक चान्स, एक चान्स फक्त.
मार. आ! तू सुधारणार नाहीस. अरे काय कामाचे नाही तुम्ही, मलाच काहीतरी केलं पाहिजे आता. आईच्या गावात माझ्याच पोटात घुसली. अच्छा है, रुको. <laughs> भाग गए साले.
नाना पाटेश्वर गुरुदेव की जय हो.
अच्छा है.
पाटेश्वर गुरुदेव की जय हो. नाना पाटेश्वर गुरुदेव की जय हो.
तरी बरं लय लागलेलं नाही, थोडक्यात आहे.
नाना पाटेश्वर गुरुदेव की जय हो.
अरे गद्दारानो, तो गुरुदेव मी कोण आहे मग?
हो सॉरी सॉरी गुरुदेव, गुरुदेव सॉरी गुरुदेव गुरुदेव.
अच्छा है, तो तुम्हारा गुरुदेव है तो मैं जाता हूँ. अच्छा है. हा जा जा, जातो मी.
जावा जावा.
नालायकानो, माझ्याकडे धनुष्यबाण शिकताय आणि त्याच्याकडे तलवारीचा क्लास लावले तुम्ही.
गुरुदेव चुकलं आमचं.
गुरुदेव, पण ती चांगली शिकवते ती, तुम्ही काय चांगलं डाव शिकवत नाही सा.
डाव? मी धनुर्विद्येचा एक जादुई डाव शिकवणार होतो तुम्हाला, पण आता नाही शिकवित जावा.
हो, चुकलं सर, चुकलं, आम्ही नाही जात तिकडे आता. शिकवा शिकवा मग.
गुरुदेव शिकवा शिकवा गुरुदेव.
बरं ठीक आहे, शिकवतो. धनुष्यबाण घ्यायचा असा, धनुष्यात बाण अडकवायचा आणि एक मंत्र म्हणायचा आणि बाण सोडायचा.
काय आहे मंत्र?
विंगारियम लेविओसा हे मंत्र म्हणून बाण सोडला
की त्यानं काय होतं?
की तो बाण शत्रूला मारून परत येतो आपल्याकडे. एका बाणामध्ये अख्खं युद्ध जिंकू शकतोय आपण.
खरंच काय? आम्हाला नाही पटत.
नाही पटत? दाखवतो. विंगारियम लेविओसा.
कुणाला लागला बाण?
काय माहित कुणाला लागला आता. हा बाबा, हा शत्रूला, शत्रूला लागला बाण.
शत्रूला लागला का बघा, नाही दुसऱ्या कुणाला लागला तर बाणाला कार नको बिनकामाचा.
शत्रूला लागलाय, मगाशी गेला का नाही त्या शत्रूला मी नेम धरून मारलाय, त्यालाच लागलाय.
बर बर.
आणि तो बाण परत येणार होता, काय झालं त्या बाणाचं?
आला की तो काय बघ येऊ, बघ येऊ, आला.
कुठं आहे?
कॅच घेतला कसा.
गुरुदेव आम्हाला पण विद्या शिकवा. गुरुदेव आम्हाला पण शिकवा.
हा शिकवतो, सगळ्यांना शिकवणार. हा बा झालं. आता मंत्र म्हण. विंगारियम लेविओसा.
रिंगाडियम लेवबोचा.
ले बोचा ना, विंगारियम लेविओसा.
हा, रिंगाडियम लेवबोचा.
आता पण तसंच म्हणला काय रे ह्यो?
होय होय.
आता बाण कुठं जातोय आणि कुठं लागतोय काय माहित.
अरे अजून कसा बाण परत आला नाही रे? आतापर्यंत मागे यायला पाहिजे होता बाण.
अरे कुठला मंत्र म्हणला होतास?
अरे तेच की रिंगाडियम लेवबोचा.
हा,
काय झालं? कुठं आवाज आला?
अरे ती जाऊ दे, पण गुरुदेव कुठं आहे ती?
अरे ही बघा.
गुरुदेव, मी मंत्र म्हणायला चुकलो काय?
तुझ्या तर आता.
चुकलो, चुकलो गुरुदेव, नाही चुकलो, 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 गुरुदेव, गुरुदेव, चुकलो, चुकलो, नाही, ओ, बरं, नाही, चुकलो.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.